नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. NPS सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार जुन्या पेन्शनचे लाभ. या संदर्भात बातमी आहे. मोठी खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार जुन्या पेन्शनचे लाभ, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आता NPS योजनेअंतर्गत जुन्या पेन्शन योजनेचे सर्व लाभ मिळणार. सरकारी कर्मचाऱ्यांना गुड न्यूज. आता पेन्शनला विलंब होणार नाही, तर जुन्या पेन्शनचे नियम लागू होणार. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला संपूर्ण माहिती पाहूया. NPS new rule. सरकारी कर्मचारी गेल्या 2 दशकापासून जुन्या पेन्शनची मागणी करत आहेत. काही राज्यात जुनी पेन्शन योजना लागू करण्याची घोषणाही करण्यात आली आहे. मात्र त्यानंतर केंद्र सरकारकडे कर्मचाऱ्यांचा पाठपुरावा सुरूच आहे. याच पार्श्वभूमीवर जुन्या पेन्शन योजनेची OPS ची मागणी करणाऱ्या देशातील लाखो कर्मचाऱ्यांना सरकार मोठी भेट देणार आहे. सरकारने नव्या पेन्शन योजनेत जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे सुविधा देण्याचे आदेश दिले आहेत. सेंट्रल पेमेंट अकाउंट ऑफिस म्हणजे CPAO संबंधित अधिकाऱ्यांना NPS pension cases ह्या जुन्या पेन्शन स्कीम OPS प्रमाणे चालवण्याच्या सूचना जारी केल्या आहेत. जुन्या पेन्शन योजनेसारखीच प्रक्रिया राबवली जाणार आहे. अनेक सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना NPS अंतर्गत पेन्शनबाबत तक्रारी केली होती की त्यांना वेळेवर पेन्शन मिळत नाही. त्यामागे अनेक कारणे देण्यात आली आहे. या कारणामध्ये प्रामुख्याने विविध विभागामधील समन्वयाचा अभाव, कागदपत्राचा अभाव आणि प्रक्रियेतील गुंतागुंत यांचाही समावेश आहे. NPS अंतर्गत पेन्शनबाबत कर्मचाऱ्यांकडून आलेल्या तक्रारीनंतर केंद्र सरकारने एक सर्वसमावेशक योजना तयार केली आहे, ज्यामध्ये NPS pension ही जुन्या पेन्शन पद्धतीप्रमाणेच संपूर्ण प्रकरणाचा निपटारा केला जाईल. 30 दिवसात प्रश्न सुटणार. यासाठी NPS च्या पेन्शन प्रक्रियेत सामील असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना मार्गदर्शन सूचना जारी करण्यात आले आहेत. पेन्शन सेटलमेंट मध्ये जुन्या पेन्शन प्रणाली अंतर्गत विविध कार्यपद्धतीच्या वापरण्याचा यात सांगण्यात आले आहे. CPAO ने जारी केलेल्या सर्व मार्गदर्शक तत्वाचे काटेकोरपणे पालन करण्याचे सूचना देण्यात आले आहे. NPS चा नवा नियम काय आहे? CPAO च्या नवीन प्रणालीनुसार NPS अंतर्गत निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याची पेन्शन प्रक्रिया OPS च्या प्रक्रियेसारखीच केली जाईल. पेन्शन वितरण जलद व पारदर्शक होणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. यामुळे NPS लाभार्थ्यांना वेळेवर आणि कोणत्याही अडचणीशिवाय पेन्शन मिळण्यास मदत होईल. सध्या कर्मचाऱ्यांना NPS चे पैसे मिळण्यासाठी बराच काळ वाट पाहावे लागते, कारण त्यांना देखभालीचे काम PFRDA आणि मार्केटशी जोडलेले फंड हाऊस यांच्याकडे असते. त्यामुळे NPS मध्ये पैसे काढण्यास सोपे व्हावे यासारख्या सुविधा देण्यावर भर दिला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.